नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, मराठी साहित्यातील ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहणार आहोत. याआधी आपण पाटील सरांचा वळीव हा कथासंग्रह पाहिला आहे. त्यावेळेस पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला आपला जो प्रतिसाद मिळाला, आपले जे प्रेम मिळाले, तेच प्रेम, तोच प्रतिसाद आपल्या या साहित्य वाचनाला देखील मिळावे ही इच्छा. त्यासाठी पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट्सच्या माध्यमातून आपण आपली मते प्लीज मला सांगा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. आजची पहिली कथा आहे निचार. तरणा जाऊन म्हातारा पाऊस काठी टेकीत आला होता. आभाळ भरून आलं होतं. नगदी वाफ्यावरील तारावळाला झरीनं पाणी ओतावं तशी पावसाची रिमझिम सारखी सुरू होती. जिरवाणीचा पाऊस पडत होता. एकाएकी हवेत गारवा पसरला. हुडहुडी भरावी अशी गार हवा अंगाला झोंबू लागली. गारठा सोसेनासा झाला. तसे रानातल्या खोपीत एकटेच बसलेले रामाजी काका अंगावर एक घोंगडं घेऊन पायाला मिठी मारून बसले होते. किलकिले डोळ्यांनी उगाच बाहेर बघत होते. पाऊस थांबायचं काही चिन्ह दिसत नव्हतं. आभाळ जास्तच भरून येत होतं. पावसानं वादळ घातलं होतं. बुरबुरासारखी सुरू होती. गळती काही थांबत नव्हती. आभाळच फाटलंय असं वाटत होतं. पायाला मिठी मारून बसलेले रामाजी काका गार वारं तोंडाला बडवायला लागलंय तसं ढुंगणानं मागं सरले आणि कुडाला पाठ लावून उगाच टिकून बसले. कूड भिजून चिंब झाला होता. तशाच फटीतनं गार वारं आत शिरत होतं. पायाखालच्या चकचक जमिनीला ओल झाली होती. नीट बूट टेकून बसावं तर खालचं धोतर गार लागत होतं. दोन पायांवर बसून राहावं तर अंग अवघडत होतं. खोपीत बसून उघड्यावर पडायला झालं होतं. निवार असून निवारा नसल्यागत. थंडीनं काकडून गेलेले काका दडवाणाला घोंगडं धरून तसेच बसून राहिले. बाहेर गळणाऱ्या पावसाकडे किलकिल्या डोळ्यांनी बघत बसले. भोक पडल्यागत आभाळ सारखं गळतच होतं. महादेवाच्या पिंडीवर थेंब थेंब पाणी पडावं तशा धारा सारखी लागून राहिली होती. काठी टेकीत आलेल्या म्हाताऱ्याला आपला रामठेका तसाच चालू ठेवला.
तिन्ही सांज भरून गेली होती. अंधार गुडूप झाला होता. डोळ्यात बोट घातलं तरी काही दिसत नव्हतं. चंद्र ढगाआड गेला होता. वर तोंड केलं तरी एक चांदणी कुठं दिसत नव्हती. रातकिडे किर्र करत होते. रानातलं गार वारं अंगाला झोंबत होतं. थंडीनं भोकर फुटत होतं. खालवर घालून गप घरात पडायचं सोडून रामजी काका थंडी वाऱ्यात रानात येऊन बसले होते. नसात विचार करीत राहिले होते. बाहेर नजर लावून एकटेच बघत बसले होते. अजून गडही आला नव्हता. पाऊस तसा सारखा रिमझिम सुरूच होता. कांबळ्याची खोल अंगावर घेतलेला चंद्रप्पा पांदीनं वर आला. सपाट्यानं खोपीजवळ आला आणि आत अंधार बघून मनी चरकला. बाहेर तोंडालाच उभं राहून त्यानं हाक मारली, काका. त्याची हाक ऐकून काका म्हणाले, का र चंद्रप्पा का कोण? गडी आत आला. अंगावरचं कांबळ बाजूला झटकीत तो म्हणाला, अंधाराच बसताय व्हय? बसलोय झालं. ह्यो काय खंदील इथंच होता नव्ह? असं म्हणून त्यानं हातातलं घोंगडं वैरणीच्या ढिगावर टाकलं. कवाच्या काय दिस मावळलाय, काड्याची पेटी बी हिथंच होती की. असं म्हणून त्यानं काचवर करून काडी ओढली. वातीनं ज्योत धरली तशी त्यानं काच पुन्हा खाली केली. खोपीत प्रकाश पडला. काकांनी मान वळवली आणि रोजच्या सवयीनं हात जोडून दिव्याला नमस्कार केला. काकाच्याकडे बघून चंद्रप्पा राम राम म्हणाला आणि त्यानं दिवा बाजूला ठेवला. कंदिलाच्या उजेडात त्यानं एकवार काकांचा चेहरा न्याहाळला. त्याला कसनुसं वाटून तोही गप्प बसला. काहीतरी बोलायचं म्हणून तो म्हणाला, पाऊस सारखा लागूनच पडलाय नाही वय? काका थोडा वेळ काहीच बोलले नाहीत आणि मग एका सुस्कारा टाकून ते म्हणाले, अरे सच्चा पाहुणा हाय त्यो, वस्तीलाच आलाय माझ्यावानी ग. काकांचा घोगरा आवाज चंद्रप्पाला जरा निराळा भासला. काकांच्याकडं न बघता तो बाहेर बघत राहिला. काकाही गप्प बसून राहिले. चंद्रप्पाची चलबिचल काकांनी ओळखली आणि त्याला अवघड वाटू नये म्हणून त्यांनी बोलणं सुरू केलं. पांदीला लय राड झाली का र? तर हो, येशीजवळ तर नुसती आंबील झाली म्हणा नसा. मग बसलायस का असं? जा की पाय धुवून ये जा. होय जातो की, पाय बी धुवून येतो आणि तुम्हाला प्यायला ताजं पाणी बी आणतो. असं म्हणून त्यानं मातीचा गोळा हातानं घेतला आणि तळगोठ्याकडं बघत काकांना विचारलं, ठेव गोळ, ताण लागायला काय उन्हाळा दिस हाय वय? चंद्रप्पा थांबला आणि भाकरीच्या गठळ्याकडं हात करून बोलला, भाकरी बिकरी खायची नव्ह? कशाला आणली र भाकरी बिकरी? कशाला म्हणजे पोटाला काय आधार नको?
मान खाली घालून काका पुटपुटले, तरी तुला जाताना बजावलं होतं. काय जाईल ते दोन घास खावा की. मान वर करून काकांनी पुन्हा विचारलं, सांगितलं नाहीस तू काय भाकरी बिकरी नको म्हटली म्हणून? सांगितलं, पर मला बसवून घेऊन मुद्दाम दोन ताज्या भाकरी करून दिल्यात. मी नाही म्हणून कसं? पाणी घेऊन येतो, काय जाईल ते दोन घास खावा. असं म्हणून तो गोळ घेऊन विहिरीत गेला आणि काका बाहेर बघत पुटपुटले, मुद्दाम ताजी भाकरी करून दिली या. एकाएकी वारं भिरभिरून पावसाचे शिंतोडे आत येऊ लागले. सरमाडाच्या कुडातनं असा आवाज निघू लागला. पावसाची एक मोठी सर आली आणि कुडातनं पाणी आत शिरू लागलं. फटीतनं येणारा गार वारा अंगाला झोंबू लागला. पाणी आणायला गेलेला चंद्रप्पा हातात गोळ घेऊन दुटक्या चालीवर धावत आला. त्याला बघून काकांनी विचारलं, भिजलास काय र? धोतरानं तोंड पुसत तो बोलला, नाही, चिपळी जरा मोठी आली. अगं कोरडा करायच्या निमित्तानं भाकरी खायला कसं सांगावं असा विचार करीत तो उभा राहिला. कंदिलाची वात मोठी करून त्यानं उगाचच इकडं तिकडं बघितलं आणि तो काकांना म्हणाला, खाली काय हातरून तरी घ्यायचं, उठा बघू. कुडातनं पाणी आत यायला लागलंय, तिथंच बसताय होय? असं म्हणत एका अंगानं त्यानं दुपदरी वाकळ पसरली आणि तिकडं बोट दाखवून तो म्हणाला, बसा ह्यावर. रामजी काका घोंगडं सावरीत उठून उभे राहिले आणि चंद्रप्पाने पसरलेल्या वाकळीवर बोट टेकून म्हणाले, ह्यो राजा सर्री बरसतोय बघ आता. होय, लागून पडणार असं दिसतंय. गळलं तसं मागणं भरूनच लागलंय की आभाळ आता. अंगाभोवती घोंगडं घेत काका बोलले, गारठा काय पडलाय गा, मेंढरं मारायचाच पाऊस बघ ह्यो. तर हो, असं म्हणून चंद्रप्पा काकाकडं बघत म्हणाला, बरं मालक, आता का बोलत बसलायसा? तर काय करू म्हणतोस? भाकरीचं गठळ खाली घेत तो बोलला, ताजं पाणी आणलंय, घ्या खाऊन भाकरी. समोर ठेवलेलं भाकरीचं गठळ काही न बोलता बाजूला सरून काका गप्प बसून राहिले. न बोलता चंद्रप्पाही खाली मान घालून बसला. कसं बोलावं हे त्याला कोडं पडलं. त्यानं मान वर केली आणि एक वार भाकरीकडं आणि एक वार काकांकडं बघत न राहून तो म्हणाला, दोपारी बी काय खाल्लं नाहीसा म्हण, असं पोट मारून कसं भागल?
एक नाही दोन नाही. काका आपले उगीच बाहेर बघतच बसले. थोडा वेळ गप्प राहून चंद्रप्पा पुन्हा बोलला, काय जाईल ते खावा की दोन घास. एकावर एक खकरून काकांनी विचारलं, तू आलास तवा घरात जेवढी झाली होती का व्हायची होती र? पोरं जेवून झोपली होती आणि मालक जेवायला बसलं होतं. थोडं हसून काकांनी विचारलं, मालक एकटा जेवायला बसला होता का राजा राणी दोघं मिळून बसलं होतं? काकांच्या प्रश्नांची खोच चंद्रप्पाच्या काळजात बोचली आणि काही न बोलता त्यानं हसून साजरं केलं. उत्तराची वाट न बघता काकांनी मान वळून गप्प बसून राहिले. बाहेर गळणाऱ्या पावसाकडं बघत राहिले. गडी माणसाजवळ असं बोलायला नको होतं असं त्यांना वाटलं. दोघंही न बोलता गप्प बसून राहिले. मनाला अवघडल्यागत वाटू लागलं तसं चंद्रप्पा उठला. शेजारची तोडलेली वैरण घेऊन बाहेर गेला. दावणीत वैरण टाकली. अंग उकडून उभी राहिलेली जनावरं खाली बघून गपागप वैरण खाऊ लागली. त्यांच्या अंगावरून हात फिरवत चंद्रप्पा थोडा वेळ तिथंच उभा राहिला. मग पायातली चिपाडं गोळा करून त्यानं बाजूला ढकलली आणि पुन्हा येऊन तो आत बसला. अंगावर घोंगडं घेऊन काका अजून तसेच बसून राहिले होते. भाकरीचं गठळ तसंच बाजूला पडलं होतं. त्यांचं चित्त काही ठिकाणावर दिसत नव्हतं. काय करावं हे चंद्रप्पाला कळत नव्हतं. गप खालवर घालून पडावं तर तेही त्याला बरं दिसत नव्हतं. काय बोलावं तर बोलणं सुचत नव्हतं. सारं अशुद्ध आणि अवघड होऊन बसलं होतं. उगाच घुम्यागत चंद्रप्पा बसून राहिला आणि थोड्या वेळानं त्याच्याकडनं मान वळून काका म्हणाले, जनावरांची वैरणकाडी झाली का? झाली की. मग का बसलायस, पड की आता. त्याला एकदम एक नवा विचार सुचला आणि तोंड वर करून तो म्हणाला, मालकांनी एक काम सांगितलंय. कोण, बाळक्यानं? काय सांगितलंय? थंडी वाऱ्यात तुम्हाला रानात निभायचं नाही तेव्हा तुम्हाला घरात घेऊन यायला सांगितलंय. तुला घेऊन यायला सांगितलंय? असं विचारून काका त्याच्याकडे बघत राहिले आणि हसून म्हणाले, आणि मग भाकरी कशाला पोस्ती केली र? येडबडलेला चंद्रप्पा सावरासारव करत बोलला, नव तुम्हीच नाही म्हणाला तर काय करायचं? काका एकदम आवाज चढून म्हणाले, निष्काळजी घरात निजायचं र. चंद्रप्पा मान खाली घालून बसला.
त्याच्या जीवाला उगाच चुटपुट लागून राहिली. थोड्या वेळानं न राहून तो म्हणाला, माझी एक बात ऐका, घासभर खाऊन घ्या, म्हणजे पडायला मोकळं झालं. बोलताना मगाशी आवाज चढला होता याचं भान ठेवून काका शांतपणे म्हणाले, खुळ्या, हवा अशी गार पडलीया, थंडीनं माणसाचं भोकार फुटायला लागले. जेवल्यावर थंडी लय वाजतीया, आवरल का मला? त्याच्या परास न जेवल्याचं काय वाईट. काकांचं हे झाडून बोलणं चंद्रप्पाला कळत होतं, पण इलाज नव्हता. काय करायचं कसं म्हणून तो गप्प बसून राहिला. बसल्या बसल्या त्यानं नेसूच्या धोतराचं टोक पिळलं आणि बेतानं नाकात घातलं. जरा गुदगुदल्यावर सरसकट त्याला दोन शिंका आल्या. नाक पुसत तो म्हणाला, नाक जरा गच झालंय. काकांना एक जुनी आठवण झाली. ते खुदखन हसले आणि म्हणाले, ह्या सर्दीवरनं आठवलं. अशी सुरुवात करून ते सांगू लागले, काहीतरी इसा सालामागची गोष्ट असेल बघ. बाळ्या तवा 4-5 वर्षाचा असेल. ह्यो असा दसऱ्याचा वकूत होता. दोवाल ऊस तोडलं होतं. पोरगं ऊसच दे म्हणून हट्ट धरू बसलं. मग? मग काय, आरं ऊस कसा द्यायचा? त्याला पडसं आलंय, अंगात कणकणी बी भरलीया. म्हटलं खडीसाखर खा, मनुकं खा, तर हे काय नाही, ऊसच पाहिजे एवढं खरं. पहिल्यापासनंच हट्टी गा. आमचं एक पाहिजे म्हणजे पाहिजेच, हेच पाहिजे. आली का पंचायत आता? आणि मग हो, मग काय, बसलाय की रडत. जेवण नाही, खाणं नाही, काय नाही काय नाही. सकाळ धरणं एक म्हस ओपाय लागल्यागत तोंड पसरलं. पाहिजे एवढं खरं. बयाला म्हटलं, आता काय करावं ग? घरात ऊस असू द्यायचा होईना. काय कमी जास्त झालं तर कोण निस्तारणार गा? तर भ्याच की गा. असं म्हणून चंद्रप्पानं मान हलवली आणि तोंडाकडं बघत राहिला. काका सांगू लागले, ऊसाची काय अप्रू आहे गा? पर पोरगं असं रडायला लागलं आणि पोटात ढवळून लागायला लागलं नवं. मग कोण म्हणालं, काळाबाळा ऊस दिला तर चालतंय. होय, तो काय बागेदार नवं? ते झालं, पर तो ऊस पैदा करायचा कुठला? तो कुठंतरी क्वचित आढळणार आणि आपल्या येळेला गावणार कसा? मग म्हटलं हे काय नव्हं, आणि पडलो बाहेर. धूम काढत काढत निघालो. पोटात ना अन्न पाणी. 4 कोसांची वाट तोडून झाली आणि मग त्या रुईच दुरला तो बाळऊस भेटला.
हितनं तिथनं चालून आणलंय बघून त्याला बी अपूर्वाई वाटली. त्यानं भली एक मुळी बांधून डोक्यावर ठेवली. ती मुळी घेऊन मध्यानसत घराला आलो. तुझ्या सर्दीवरनं आज तयाची आठवण झाली बघ. अशी एक एक गोष्ट. ही जुनी आठवण ऐकून झाली आणि चंद्रप्पा मान हलवून म्हणाला, मालकाचं बराच हट्ट पुरवलाय की मग. काका न बोलता त्याच्या तोंडाकडे बघत राहिले. त्यांचा चेहरामोहरा पार बदलून गेलेला. बोलण्याच्या नादात अंगावरचं घोंगडं खाली गळालं होतं. त्याचं त्यांना भान नव्हतं. गोष्ट संपली तरी काका आपल्याच विचारात दंग होऊन गेले होते. ध्यानस्थ बसल्यागत दिसत होते. चंद्रप्पा म्हणाला, घोंगडं तर घ्या की अंगावर नीट. खाली पडलेलं घोंगडं काकांनी अंगावर ओढून घेतलं आणि मान खाली घालून ते पुन्हा विचारात गर्क होऊन गेले. चंद्रप्पा बसून बसून अवघडला आणि बाहेर बघत राहिला. अंधारात काही दिसत नव्हतं. पाडीची चीट ऐकू येत होती. डोळ्यात पेंग आली होती. घोंगडं टाकून पडावंसं वाटत होतं. काका बसून राहिल्यात आणि आपणच कसं कंडावं हा प्रश्न त्याला पडला होता. काकाबरोबर त्यालाही ताटकळायची पाळी आली होती. उगाच बाहेर अंधाराकडे बघत तो बसून राहिला. मध्येच काका म्हणाले, चंद्रप्पा. तो दचकून म्हणाला, ओ. का ताटकळायला लागलायस र? पडकी आता. अंगाची हालचाल करीत तो बोलला, पडायचं तर आहेच की. मग पडकी, उगाच का बसलायस? तो मुद्दाम बाहेर बघतच म्हणाला, काय जीवालाच गोट वाटाना बघा. का र? थोडा वेळ थांबून तो बोलला, काय नाही पर. काय र, काय झालं? तुम्ही एक घासभर खाल्ला असता तर बरं झालं असतं. असं म्हणून तो म्हणाला, म्हणजे तुला बी झोप येत नाही म्हण की. झोप कशी येईल बरं? बैचेन झालेले काका बोलले. मग बोलूत बसू तर जीव रमवायला एक गोष्ट सांगू का तुला? इतका वेळ चिताचित होऊन बसलेले काका गोष्ट सांगू का म्हणाले ह्याचं त्याला नवल वाटलं. त्याच्या डोळ्यातला पेंग गेला. एकाएकी हुशारी वाटून तो काकांकडं मान वळवून बसला. गोष्ट ऐकायला उत्सुक झाला. खाकरून काकांनी आपला गळा साफ केला आणि त्यांनी पुन्हा विचारलं, ऐकतोस नव्ह? हं, सांगा की. रामायण महाभारतातलं आख्यान नाही, मागं खरी घडली ही गोष्ट आहे. आमचं आप्पा आम्हाला लहानपणी सांगायचं. असं व्हय? पुन्हा एकदा खाकरून काका सांगू लागले. ह्यो पडतोय असाच पाऊस लागून पडला होता. आभाळ फाटलं होतं. पावसासारखं कोसळत होतं म्हणतासा. हं करून चंद्रप्पा हुंकार भरू लागला.
काका सांगू लागले, माझ्यागत एक म्हातारा होता. म्हातारी आधीच निघून गेली होती. काका थोडकं थांबले. तसं चंद्रप्पांना विचारलं, कुठं? कुठं नवं गेली होती गा, संसारातनं ह्या सुटली होती ती. ती मोकळी झाली आणि म्हातारं मागं राहिलं होतं. आलं का ध्यानात आता? हां. करतं सवरतं एक पोरगं होतं. त्याचं लगीन झालं, पोरं बाळं झाली. म्हाताऱ्याला कोण विचारतोय मग? त्याची आबाळ व्हायला लागली. स्वतःचं पोरगं हिडीस पिडीस करू लागलं. सांगता सांगता काका थांबले आणि चंद्रप्पांना विचारलं, आणि मग? आणि मग काय, एक दिवस म्हातारं उठलं नि तसंच रानात जाऊन बसलं. घरला येणार नाही म्हणून सांगितलं. आता खोपीत जाऊन बसलं. चंद्रप्पा हू म्हणायचं विसरला. काका थोडा वेळ थांबले आणि म्हणाले, ऐकतोस नव? तसा सांगा की, असं तो म्हणाला. खोप अशी नदीकडेला माळेला होती. मळीत खोप होती का बरं का? हं. म्हातारा खोपीत येऊन बसला अन दुपारपासनं पावसानं झोड उठवली. पावसासारखा पाऊस कोसळायला लागलाय. घागरीनं वताय लागलाय पाणी. बाहेर तोंड काढायचं नाही झालं बघ. बेजान पाऊस. दुपार टळली, तिन्हीसांज झाली, कडूसं पडलं. पाऊस सारखा कुडपतच राहिलाय. रात झाली तसा गडी भाकरी घेऊन आला. झंझाट केलं तरी त्यानं भाकरीला शिवलं नाही, ना आण ना पाणी. म्हातारा आपला तसाच बसून राहिला. खाईन तर खाईन म्हणून गडी आपलं हातरून टाकून कलांडला. त्याला काय सोयरेना सुताक. पडलाय पडलाय त्याचा डोळा लागला. म्हातारा आपला बसला बाहेर बघत. पाऊस सुरूच होता. नदी फुगत होती. तसा फुटून पाणी वर आलं होतं. हा हा म्हणता पाणी पसरू लागलं. बघावं तिकडं पाणीच पाणी दिसू लागलं. खोपीच्या तोंडाला बसून म्हातारा वर बघत राहिला. धाड धाड नदीचा आवाज ऐकू येऊ लागला. धो धो करून वारं सुटू लागलं. लाल भडक पाणी जवळजवळ येऊ लागलं. एक एक शिवार पाण्याखाली दिसेनासं झालं. पाणी येऊन खोपीला लागलं. आता काय करावं म्हणून म्हातारा उठला आणि गड्याला जागा करून म्हणाला, उठ र बाबा, पाणी खोपीत लागलं बघ. गडी गडबडून उठला. बघतोय तर पायाजवळ पाणी. त्याची पाचावर धारण बसली. हातरून कांबरून तिथंच टाकून तो आधी बाहेर पडला आणि म्हाताऱ्याला म्हणाला, चला जाऊ घरला, महापूर आलाय. म्हातारा काय केल्या जागचा हलना. गड्याला घोर पडला. म्हाताऱ्याला सोडून तू कसा आलास असं विचारलं तर काय सांगावं याची काळजी त्याला पडलेली. त्यांना इनून सांगितलं, पण म्हातारा आपला हट्ट सोडना. पाणी खोपीत शिरलं.
पायाच्या घोट्याला लागू लागलं. गड्याच्या काळजाचा ठाव सुटला. पायाखाली पाणी येऊन दावणीची जनावरं नाचत होती. म्हातारा बसू द्या, तुम्ही तर बाबांनो आपला जीव वाचवा, असं म्हणून त्यानं खसाखसा दावी तोडली आणि कंदील हातात घेऊन तो पळत गावाकडे निघाला. दम घ्यायला काका थांबले आणि चंद्रप्पांना विचारलं, म्हातारा तिथंच राहिलं वय? म्हातारा तिथंच राहिला. आणि पाणी? पाणी खोपीलाच येऊन थडकलं. खुळं पाणी. हा हा म्हणता पाणी पसरायला लागलं. खोप पाण्यावर उभी राहिली. घोट्याचं पाणी गुडघ्याला लागू लागलं. तरी म्हातारा तिथंच. बसायला येईना तसा तो उठला. कसाबसा खोपीतनं बाहेर पडला. त्यानं मान वाकडी करून गावाकडं बघितलं. खंदील घेऊन गडी सुसाट चालला. त्याला बघून म्हातारा म्हणाला, जा बापड्या, तरणा हायेस, जीव जगव. काका थोडे थांबले. एक सुस्कारा टाकून पुन्हा सांगू लागले, पाणी वाढतच चाललं. मांडीला लागू लागलं. खोप पाण्यात तरंगू लागली. बघावं तिकडं पाणीच पाणी दिसू लागलं. धडाधडा आवाज कानावर येऊ लागला. पायाला पाण्याची वड लागू लागली. म्हाताऱ्यानं धोतर कमरेला खवलं आणि भेलकांडत भेलकांडत म्हातारा शेजारच्या गंजीजवळ गोल कशीबशी शिडी लावली होती आणि देवाचं नाव घेऊन तो वर चढला. गंजीवर चढून बसला. काका थांबले आणि चंद्रप्पाचा चेहरा न्याहाळीत म्हणाले, म्हाताऱ्यानं गंजीवर ठाण दिलं आणि ते बघत बसला. काय काय बघत असल व्हय चंद्रप्पा, काय काय बघत असल रे त्यो? हेच की खाली पाण्याकडे बघत असल, दुसरं काय. न बोलता काका चंद्रप्पाकडं बघत राहिले. तसं त्यानं विचारलं, काय बघत बसला मग? काका सांगू लागले, म्हातारा गंजीवर जाऊन बसला आणि नदीचं पाणी बघत गावाकडं तोंड करून बघत राहिला. गावाकडं बघत राहिला होय? हात उचलून काका म्हणाले, नाही खुळ्या, जसा एक कंदील गावाकडं चालला होता तसा दुसरा कंदील मळीकडे येतोय का ते बघत बसला. आशेनं बघत राहिलं. पाणी पसरत चाललं, रान बुडत चालली, पर कंदील येताना दिसला नाही, कुठं बी दिसला नाही. भाबडा म्हातारा वाट बघत बसला. इथंच गोष्ट संपून काका थांबले आणि मान वळवून बाहेर पडणाऱ्या पावसाकडं बघत राहिले. गोष्टीत गुंग झालेला चंद्रप्पा म्हणाला, आणि मग पुढं काय झालं? पुढचं काय विचारतोस खुळ्या? हात हलवून तो बोलला, काय म्हातारा असल? कोण आप्पा सांगायचं व्हय ही गोष्ट? ते काय आता तेवढं आठवत नाही, आप्पा का कोण, पर कुणीतरी सांगितले अगा.
भादर गंजीवर चढून बसला नाही का म्हणून चंद्रप्पा बाहेर बघत राहिला. त्याचा जीव चुटूपुटू करू लागला. पाऊस कोसळत होता. रानमाळ पाणी झालं होतं. पाणंद भरून चालली होती. धडाधड पाण्याचा आवाज कानावर येत होता. पड बाबा कुडीप, थांबू नको, घागरीने वत, महापूर यायला पाहिजे. काकाकडं बघत चंद्रप्पा बोलला, कशाला हो काका पाणी? पाणी लागून पिकं मरायला पाऊस मागताय व्हय? काका भानावर आले आणि हसून म्हणाले, मी कशाला पाऊस मागू ग? पर पडू नको म्हणून काय थांबणार हाय व्हय त्यो? बघ की कसा कोसळायला लागलाय. आवरत म्हणायचा खुळा आहे का पाऊस तो? खुळा नाही तर काय शहाणा आहे, असं म्हणून चंद्रप्पा बाहेर बघत राहिला. एकाएकी काकाला हलकं वाटू लागलं. डोळ्यात पेंग येऊ लागला. कलंडावं असं वाटून बेतानं वाकळावर अंग टाकत ते म्हणाले, हातरून कर आणि पड आता गप. रात बरीच झाली असेल. चंद्रप्पानं हातरून पसरलं. कंदील बारीक केला आणि अंगावर एक घोंगडं घेऊन तो गप्प पडून राहिला. डोळा मात्र झाकणा झाला. उशाला एक हात देऊन तो कुशी वळला. झोप काही लागना झाली. ताठ पडल्यागत झाले. त्या कुशीवरून ह्या कुशीवर होत त्यानं हळू आवाजात हाक मारली, काका. काकांनी ओ दिली नाही. गडबडीनं हात लांब करून त्यानं कंदील मोठा केला. काकांच्या अंगावर पडलेल्या उजेडात त्यानं नीट न्याहाळून पाहिलं. अर्धवट तोंड उघडं ठेवून काका शांत डोळे मिटून पडलेले दिसले. निस्पीस पडले होते. धापा लागून चंद्रप्पाची छाती वरखाली होऊ लागली. अंग लटालटा हलू लागलं. अंगावर काटा उभा राहिला. पुन्हा एकदा हाक मारावी असं म्हणून त्यानं तोंड उघडलं. नरड्यातनं आवाज बाहेर येईनासा झाला. मोठ्या कष्टानं त्यानं हाक मारली, काका. एक नाही का दोन नाही. निस्पीत पडून राहिलेले काका एकाएकी घोरू लागले. चंद्रप्पाचा जीवात जीव आला. कंदील बारीक करून तो पुन्हा अंथरुणावर पडला. मानेखाली हात ठेवून एका कुशीवर वळला. डोळे मिटून गप्प पडून राहिला. आणि धडाधड नदी वाजत येऊ लागली. पुराचं लाल पाणी कोसनकोस पसरत चाललं. रानमाळं दिसेनाशी झाली. धो करून वारं घोंगावू लागलं आणि गात गात गंज हलू लागली. मित्रांनो, आजची कथा येथे समाप्त झालेली आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला तुमच्या प्रतिक्रियांद्वारे नक्की सांगा. भेटूयात उद्या नवीन एका कथेबरोबर. तोपर्यंत तुमचे प्रेम आणि लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.